पहिले बारके पोरांना पुरं बसवा ना, तर पाचशे पुरे यायची घाई असतं.
हो काही दिसला की रस्त्यात उतार का मला ते मला पुरत बसायचं आहे फक्त.
ए ए एके पोरीला टाकून दिलं.
पुरंच बसायचं आहे. टाकून निघलं घनश्याम हा नेपाळी हा काय ना काय आणायचं आहे चाल मालवणला त्यासाठी. ये बाहेर गेलं ना मम्मी आणि पप्पांची भांडणं चालू आहे. इथे चिकन पण काढला, इथं काळजी पेटा आणि मी घेत आता
एक काम कर, एक नली काट ले.
किसकी तुम्हारी
तुम्हारी रे बाबा, मेरी क्यों भाई, मेरे पे क्यों आ रहे हो तुम?
बनवून झाली आणि मम्मीला पाहिजे आता नदर, तर मी आलो आता नदर स्थलाला. आम्ही बसलो जेवायला, या पण इकडं बसलो जेवायला. इकडून आहे ना आम्ही चिकन घेतला आणि चाललो आता ज्यूस पिणे को. ना तिकडं गाड्या ना पप्पा कसलं धावत चाललं ना. एक बॉल बघासाठी आहे, कारण की गावात आता आमचे मॅच चालू आहेत जेवायला. यांना लिंबूची पाहिजे. आणि इकडे आहे ना मी करत होतो बॅग पॅकिंग, एवढं तर कपडे भरून झालं, सगळा पसारा गेलता इथं. बघू मडका बघू, ग्लास आहे. हम्म हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी बनवलाय कोंबड्यांचा रस्सा, कारण की कारण की यांना पप्पांना आणि सेजलताईंना उपवास नाही आणि आम्हाला बनवतो तुम्ही डाल तडका. माझा हे करून झाला म्हणजे आपला डाल बनवून झाली आणि मम्मीला पाहिजे आता नदर, तर मी आलो आता नदर स्थलाला. इकडे आहे ना मी तळून आणलं आणि सेजलताई इकडे बसले आणि जेवायला. बाहेर झाला मी एके डिशमध्ये आणलं मी, थांबा डिश आणतो
बाहेर झाले बस ना.
आणि मी नाही ना इथं ठेवलाय भात आणि घेतला इथं चटाका पटाका खावायला. तर चलो पप्पांना पण मी वाढलाय जेवायला, तर मी चालू तर घेऊन. आम्ही बसलो जेवायला, या पण इकडं बसलो जेवायला. तर आम्ही घेत होतो जेवून. आम्ही चाललो फेसवनला, यांना काय ना काय आणायचं आहे चाल मालवणला त्यासाठी. तर मी पण सेफ्टीसारखी सोबत चाललो यांचे.
चालेल मग चला बरं. मी आबायला पैसे पाठवलं, बुकिंग करून घेतली हो.
तर चला ना तिकडं गाड्या ना पप्पा कसलं धावत चाललं ना. एक बॉल बघासाठी आहे, कारण की गावात आता आमचे मॅच चालू आहेत. आणि आपण आला तर स्कूटी घेऊन. पप्पा आवरे फास्ट गेलं ना का डेंजर. आता आल्या बोलतील काहीतरी.
काय आला काय आला?
काय
यांना कपडे घेतलं आणि आता इकडे चिकन नेवाला, कारण की यांना डब्बा नेवायचा म्हणजे भाकरी आणि चिकन नेवायचं आहे, कारण चिकन बनवलं नाही आता. इकडून आहे ना मी चिकन घेतला आणि चाललो होतं ज्यूस पिणे को. म्हणजे का नाही घेतला माहितीये का? आणि आम्ही आहे ना अजून आता ज्यूस ठेवायला, यांना लिंबूची पाहिजे, मला ऍपलची पाहिजे. आणि आमचा आहे ना ज्यूस पिऊन झाला आणि मम्मीला पण आम्ही पार्सल घेतलाय. आणि आताच आहे ना मी घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मी घेतले ना, आता आम्ही मग अशी जेवलेलो, तर मी घेतले ना आता भांडी घासायला. तर चलो दाखवते आता. आणि इकडे आहे ना मी करत होतो बॅग पॅकिंग, एवढं तर कपडं भरून झालं, सगळा पसारा गेलता इथं, तर कपडं भरलं, आता सगळं सामान टाकलं त्यांची मशीन वगैरे. ते केस कापून झालं आणि ते गेलं गाडी धुवायला, फिरायला चाललं नाही आणि मी पॅकिंग करते, ते सगळं आता पॅक करून घेते. आणि यांच्यात ना कपडे भरून झालं तर मी आता याच्यात देते ब्रश, तेल वगैरे, गोळ्या, औषधं, आपला इनो, कोणाला थकान बिकान आली सगळं देऊन तर ठेवते, तर एमर्जन्सीसाठी सगळं देते. नाही ना पप्पा बसले शेव खावायला, इकडे ते चिकन पण काढला, इथं काळजी पेटा आणि मी घेते आता या भाकरी भिजायला. मम्मी ना आणलेले कूट घेवायला, तर मी घेते भाकरी भिजून. इकडे आहे ना माझा पीठ मळून झाला आणि तिथं मम्मी बनवताना आता चिकन आणि काळजी पडली. आणि इकडे आहे ना यांना मी नगेट्स तळून दिलं.
कंदा तो आज मस्त पैकी. उसके साथ सॉस नहीं मिला.
सॉस नहीं है.
एक काम कर, एक नली काट ले.
किसकी तुम्हारी?
तुम्हारी रे बाबा, मेरी क्यों भाई, मेरे पे क्यों आ रहे हो तुम? हाँ, मेरी नली क्यों काट रहे हो? उई चिमटा काटला.
खावा खावा. आणि आताच ना मला टाकून निघलं घनश्याम. हा नेपाळी. हा मी पण जाईन मग मुंबईला, येणारच
बाय बाय. तू यावच नको, तू यावच नको ना दादा.
येणारच नाही. पहिले बारके पोरांना पुरं बसवा ना, तर पाठशी पुरे यायची घाई असतं.
अ काही दिसला गे रस्त्यात उतार का मला ते मला पुरत बसायचं आहे बोलतोय.
ए ए एके बोरीला टाकून दिलं,
पुरंच बसायचं आहे, पुरंच
अय अय
एके बोरीला
बसायचं आहे,
मागच्या सांगू सांगू दे ना, सांगू दे
टाकून दिलं,
पुरंच बसायचं आहे, पाठशी पुरे यायची घाई झालती तवा.
ना.
हा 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 तवा काय बोलत होता ना, मला पुरंच बसायचं आहे, मला पुरंच बसायचं आहे, हा मला पुरं
एके बोरीला टाकून दिलं, एके बोरीला टाकून चाललो, एके बोरीला टाकून जादू, एके बोरीला टाकून चाललो आम्ही,
ए अख्खा माग शीट होता, मला पुरत बसायचं आहे बोलतो मी ना माग.
एके बोरीला टाकून चाललो टाटा,
घाबरलेलो ना शेवटी.
एके बोरीला टाकून चाललो.
चल पण मला अजून काम आहे.
चल सात वाजता बोलतो, सात वाजून गेलं.
चल सागर चालू आपण बरोबर निघलो.
तुम्ही
ए सातचा
हा
लेट आलो,
टाइम निघाला होता,
पाचशे रुपये फाईन भरा,
तुम्ही लेट आलो,
सातला निघलो कम्प्लीट आपण.
पाचशे रुपये फाईन भरा. दोन मिनिटं, सात वाजून सहा
तुम्ही लेट आलो, विषय तुम्ही लेट आलो.
लेट तू आलो.
एकोणपन्नासला आलो, सातला यायचं होतो ना.
मग मग बस बस चल बस, थांब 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 गाडी.
त्यांची काय बसायला एके पोरीला टाकून.
गाडी असती ना हो.
इकडे आहे मी कापला बटाटा, कारण की मम्मी बनवतात गवार बटाट्याची भाजी. आणि इथं कांदा आणि इकडं टोमॅटो आणि पसारा आमच्या आता जेवल्यावर सगळा साफ करायचा. ये बाहेर गेलं ना मम्मी आणि पप्पांची भांडणं चालू आहेत. काय आता आहे ना आम्ही इकडं बसलो जेवायला. इथं मी, इकडं मम्मी आणि ते खुर्ची साईडला गेले म्हणून आवाज आला आणि तर लावली टीव्ही. काय चाललंय सेजल ताई? सेजल ताई बनवतो ना सध्या मडकं आणि म्हणायला लागली भूक. खावला कशाल?
काय आहे खाणे को?
काहीच नाही म्हणून विचारला. पॉपकॉर्न आहेत का बघायला पाहिजे त्याच्यात ड्रॉवर मध्ये.
ग्लास बनवले.
पॉपकॉर्न नसलं तर मी चिकनची भाकरी खाईन. आल्या प्रिंट?
अकरा वाजलं.
प्रिंट आल्या का?
घेतल्या पैसे एक रूम.
हा खपवलं कॉईन? माझं कॉईन खपवलं का?
आहे. किती होतं? तुम्ही किती गेलं?
काय माहिती, मला नाही आठवत.
औषध होतं मी पकड गेला आणि
पहिले मी रास केलाच मग जेवायचे केलं लगेच. बघू मडका बघू. हम्म
ग्लास आहे.
हम्म ग्लास बनवतो.
आता ऑप्शन देतो.
बट्टीन टाकला त्याला तो. नाही झाला ना बट्टींशी.
नाही ऑप्शन
सेल सेलला लावलाय तो.
गेला.
एकशे शहाऐंशी रुपये भेटले तुम्हाला, अभिनंदन.
उलट्या आता.
आजचा व्लॉग आहे ना मी इथे सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.